जुन्नर तालुक्यातील खानगाव येथे श्री संत तुकाराम महाराज श्री वैकुंठ गमन स्थापना उत्साहात संपन्न झाली. वैकुंठ गमन प्रतिकृतीची गावातून मिरवणूक काढून या कार्यक्रमाची सुरुवात करण्यात आली. मृत्यूनंतर कुणालाच देह बरोबर नेता येत नाही, धनसंपत्ती बरोबर येत नाही, तर मृत्यूनंतर बरोबर काहीच नेता येत नाही. सदैव वैकुंठ गमन फक्त तुकोबाराय यांचंच झालं. उपस्थितांमध्ये आपल्या खापर पंजोबांचं नाव कुणालाही माहीत नाही, परंतु 417 वर्षांपूर्वीचे तुकाराम महाराज आपणाला दररोज आठवतात. श्री संत तुकाराम महाराजांचे चमत्कारी प्रसंग लोहगाव याच ठिकाणी केले, तर वैकुंठ गमन तसेच निजधामाला गेले अशा गोंडस नावा पाठीमागं दुःख खूप आहे, असं प्रतिपादन चिंतन केसरी भरत महाराज थोरात यांनी या ठिकाणी प्रवचनरूपी सेवेमधून उपस्थितांना केलंय. वैकुंठ गमन प्रतिकृती स्थापना करून खानगाव ग्रामस्थांनी इतर गावांपुढे एक आदर्श ठेवलाय, असं प्रतिपादन देखील भरत महाराज थोरात यांनी यावेळी केलंय. खानगाव ग्रामस्थ तसेच परिसरातील अनेक भाविक भक्त मोठ्या संख्येनं उपस्थित होते. कार्यक्रम संपन्न झाल्यानंतर सर्व भाविकांना अन्नदान करून कार्यक्रमाची सांगता करण्यात आली. न्यूज रिपोर्टर विजय बोंबले, Aaj 24 Taas, खानगाव.
चेअरमन म्हणतो. म्हणजे आज गावातली रचना, समन्वय, शासन सुव्यवस्था व्यवस्थित राखण्याकरता शासनाचे दोन प्रतिनिधी आहेत, सरपंच आणि चेअरमन. मागच्या काळामध्ये शासन आणि समाज यांचा समन्वय राखण्याकरता दोन पदाधिकारी होते शासन नियुक्त, त्यांना म्हणायचे पाटील आणि कुलकर्णी. पाटील वतन, कुलकर्णी वतन, टिलस डे 1957, वतन ॲबोलिशन ऍक्ट, यशवंतराव चव्हाण. मला त्याच्या विस्तारात जायचं नाही, आपण सगळे सुज्ञ आहात. छत्रपती महाराजांच्या काळामध्ये कायदा सुव्यवस्था अबाधित राखण्याकरता समाज आणि शासन यांचा समन्वय राखण्याकरता दोन प्रतिनिधी होते, दोन पदाधिकारी होते, त्यांचं नाव होतं शेटे आणि महाजन. तुकोबारायांचा आणि जुन्नरचा संबंध काय, म्हणजे हा प्रसंग आपल्या समोर मांडत असताना गरुडाचे पायी ठेवी वेळोवेळा डोही, मी त्रोटकचं वर्णन करतो, त्यांच्या चरित्राचा लक्षवेध. शेटे आणि महाजन. शेटे म्हणजे आताचे कलेक्टर, शेटे यांचा दर्जा आताचे जिल्हाधिकारी, आणि महाजन यांचा दर्जा म्हणजे विक्रीकर आयुक्त, सेल्स टॅक्स कमिशनर.
कायदा सुव्यवस्था राखण्याकरता कलेक्टर, प्रशासन यांच्या ताब्यात आहे. आणि टॅक्सेशन जी पद्धत होती, सारा शेत सारा चाकण 84 परगणा त्याची चौथाई वसूल करण्याचा हक्क तो महाजनांकडे होता. आणि महाजन हे जे पद आहे, ॲज ऑन डेट आपण त्याला म्हणतो विक्री कर आयुक्त, सेल्स टॅक्स कमिशनर. माझ्यावरती विश्वास ठेवू नका, मी लॉजिकली काही मुद्दे सांगतो.
नवनवीन आणि ताज्या घडामोडींसाठी Aaj 24 तास सबस्क्राईब करा. त्याचबरोबर बेल आयकॉनवर क्लिक करा आणि मिळवा आमच्या बातम्यांच्या नोटिफिकेशन्स. तसेच आज 24 तासची प्रत्येक बातमी आपल्याला कशी वाटली हे कळवा, लाईक करून, कमेंट करून आणि आमच्या बातम्या शेअरसुद्धा करा.